हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कोणतीही रेसिपी नाही बघणार, तर आज आपण लसूण कसा सोलायचा याचा व्हिडिओ बनवतोय. तर प्रत्येक स्त्रीला किचनमध्ये जेवण बनवण्याआधी काही ना काहीतरी पूर्वतयारी ही करावीच लागते. त्यामध्ये किचकट काम म्हणजे लसूण सोलणे आणि कांदा चिरणे. लसूण सोलताना अंगठ्यांना होणारा त्रास किंवा नखांजवळ होणारी जळजळ, त्यामुळे खूप वैताग येतो. त्यामुळे तुम्ही सोप्या या ट्रिक्स वापरून तुम्ही हा पटदिशी लसूण सोलू शकताय. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली पद्धत आहे अशा पद्धतीने गाळणीचा वापर करून आपण लसूण सोलतोय. तर एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये लसूणचा गड्डा घालायचा आणि वरतून गाळणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने जरासे ठेचायची आणि गाळणीच्या सहाय्याने असं थोडंसं रगडायचं, म्हणजे जी काही जाळी असते त्याच्यामुळे वर लसूण सोलला जातो, कारण गाळणीला जाळी असते आणि ती जराशी कडक पण असते, त्याच्यामुळे लसूण सोलली जाते. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ही थोडीशी रगडायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी लसूण सोलण्याच्या तीन पद्धतीत सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कुठे स्किप नका करू, तुम्हाला खूप उपयोगी पडतील या पद्धती. तर अशा पद्धतीने गाळणीच्या सहाय्याने मी पूर्णपणे लसूण हा इथे रगडून घेतलेला आहे. तर चला आता आपण पिशवीतला लसूण काढून बघूया. बघू शकताय लसूण सोलला गेलाय आणि जेवढा पाहिजे आपल्याला तेवढा तरी ह्याच्यामध्ये सोललाच जातो. बाकीचा तुम्ही नेक्स्ट टाईम पिशवीमध्ये घालून पुन्हा एकदा रगडू शकताय. तर अशा पद्धतीने लसूण इथे सोलून घेतलेला आहे आणि पटदिशी लसूण सोलून झालेला आहे. ना अंगठ्यांना त्रास झाला ना नखांना जळजळ झाली. पटदिशी सोपी ट्रिक वापरून हा आपण इथे लसूण सोललेला आहे. तर चला आता आपण दुसरी ट्रिक बघूया. तर अशा पद्धतीने एक लसूणचा गड्डा घ्यायचा, सुरीच्या सहाय्याने टोक त्याचं कापून काढायचं आणि थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला. त्यासाठी पूर्ण लसूण आता वाळलावरचा जो कचरा असेल तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुकडे करायचे आहेत. बघू शकताय ही खूप सोपी ट्रिक आहे, कोणीसुद्धा यूज करू शकतोय. खूप सोप्या पद्धतीने हा लसूण सोलला जातो. तर अशा पद्धतीने पूर्ण मी लसूणच्या गड्ड्याचे तुकडे करून घेतलेत. आता हे पूर्ण तुकडे आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि चोळायचे आहेत. तुम्ही पिशवीमध्ये सुद्धा घालू शकताय आणि जरासं चोळू शकताय. ज्या काही असतील त्या साली लगेचच निघल्या जातात, कारण तुकडे केल्यामुळे ऑलरेडी त्याच्या पूर्ण साली निसटल्या जातात. बघू शकताय तुम्ही. तरीसुद्धा आता आपण थोडंसं हातामध्ये घेऊया आणि थोडंसं चोळूया.
आणि थोडीशी फुंकर मारायची, म्हणजे जो काही कन कचरा असेल तो निघला जाईल. बघू शकताय लसूण सोलला गेला आहे आणि जे काही मध्ये मध्ये थोडीशी साल राहिली असेल ती आपण तर नक्कीच काढू शकतो. बघा मस्तच. तर ही ट्रिकसुद्धा वापरून तुम्ही लसूण नक्की सोलून बघा. तर चला आता आपण तिसरी पद्धत बघूया. तर तिसरी पद्धत पण खूप सोपी आहे. लसूणचा गड्डा घ्यायचा आणि तो हाताने जरासा फोडून घ्यायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या आणि एका वाटीमध्ये थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या पाकळ्या दोन मिनटासाठी ठेवायच्या. दोन मिनिट पाण्यामध्ये लसणाच्या पाकळ्या ठेवल्यामुळे त्याच्या ज्या साली असतात त्या निसटल्या जातात, त्यामुळे त्या लगेचच निघतात. तर आता तुम्ही बघू शकताय दोन मिनिट मी ठेवल्या होत्या आणि लगेचच साली निसटायला सुरुवात झाली. आणि अशा पद्धतीने सुद्धा लसूण सोलल्यामुळे हाताला अजिबात जळजळ होत नाही. तर या तिन्ही ट्रिकने खूप चांगल्या पद्धतीने लसूण सोलता येतो. तुम्हाला कोणती ट्रिक आवडली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय.